नमस्कार लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणीची के वाय सी झाली आहे आणि ज्या लाडक्या बहिणींना हप्ता आलेला आहे आणि ज्या लाडक्या बहिणींना हप्ता आलेला नाही, आता याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर यामध्ये के वाय सी करताना लागणारे डॉक्युमेंट: लाभार्थी आधार कार्ड, पती असल्यास पतीचा आधार कार्ड, मुलगी असल्यास वडिलांचा आधार कार्ड आणि Aadhaar card link mobile number असे के वाय सी करताना डॉक्युमेंट लागतात. आता कोणत्या कोणत्या बहिणींना ही योजनेचा लाभ मिळणार नाही? तर ज्या महिलांनी आधारमध्ये छेडछाड केली होती, जसे वय कमी करणे, जास्त करणे, नावामध्ये बदल करणे आणि घरामध्ये नावावर चार चाकी गाडी असणे, वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असणे, एका घरामध्ये अनेक महिलांनी फॉर्म भरले असता ज्याच्या कुटुंबातील सदस्य टॅक्स भरत असल्यास आणि घरामध्ये कोणी शासकीय कर्मचारी असल्यास, इतर योजनांचा लाभ घेत असल्यास. आता अशा पूर्ण महिलांचे के वाय सी केल्यानंतर पैसे बंद होऊ शकतात. त्यास कोणालाही केंद्रचालक जबाबदार राहणार नाही. आता ज्या बहिणींना हप्ता आलेला नाही हा प्रॉब्लेम असू शकतो आणि ज्या बहिणींना हप्ता आलेला आहे तर त्याचा काही टेन्शन घ्यायचं नाही. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा.